बायबलविषयी थोडक्यात माहिती कार्यक्रमामध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, घंटीचे बटन प्रेस करा व इतर विश्वासी नातेवाईकांना, मित्रमंडळींना व्हिडिओ खूप खूप शेअर करा. असेच आम्हाला प्रभू येशू ख्रिस्ताच्या सेवाकार्यासाठी सहकार्य व मदत करत राहा. धन्यवाद. शास्ते पुस्तक लेखक. शास्तेचे पुस्तके कोणी लिहिले याचे कोणतेही संकेत दिले जात नाहीत, परंतु यहुदी परंपरेने संदेष्टा शमुवेलला लेखक म्हणून नाव दिले आहे. शमुवेल हा शास्तेमध्ये शेवटी होता. शास्तेचा लेखक निश्चितच राजेशाहीच्या सुरुवातीच्या दिवसामध्ये राहिला होता. आवर्जून आलेले निवेदन, त्या काळात इस्राएलमध्ये राजा नव्हता. शास्ते 17वा अध्याय 6 वचन, 18वा अध्याय 1 वचन, 19वा अध्याय 1 वचन, 21वा अध्याय 25 वचन. या पुस्तकात आणि त्याच्या लिखाणाच्या काळात घडणाऱ्या घटनांमधील फरक दर्शवितात. शब्द शास्ते म्हणजे उद्धारक. मूल शास्ते हे इस्राएल लोकांना परराष्ट्री दडपशाहीपासून सुटका देणारे होते. त्यापैकी किमान काही जणांनी शासक आणि विवादांचे शास्ते म्हणून काम केले. जुन्या करारातील शास्ते हे आजच्या समाजातील प्रमुख लोकांसारखे होते. त्यांनी केवळ लोकांमधील मतभेदांचा न्याय केला नाही, तर ते प्रामुख्याने पुढारी होते ज्यांनी इस्राएलाला जीवनाचे दशोपदेश दिले. तारीख आणि लिखित स्थान साधारण इ.उ. 1043 1000. हे सर्वात संभाव्य दिसते की दाविदाच्या कारकिर्दीत शास्तेची पुस्तके संकलित केली गेली आणि त्याचा मानवी हेतू राजेशाहीचे फायदे प्रदर्शित करणे हे होते, जेणेकरून यहोशवाच्या मृत्यूनंतर निष्फळ प्रणाली कार्यान्वित होते. प्राप्तकर्ता इस्राएली लोक आणि पवित्र शास्त्राचे भविष्यातील वाचक. हेतू इस्राएलच्या पहिल्या राजाच्या काळात भूमीवर विजय मिळविण्यापासून ऐतिहासिक काळ विकसित करणे. केवळ इतिहास सादर करणेच नव्हे, तर शास्त्यांच्या कालखंडावर एक धार्मिक दृष्टिकोन सादर करणे. 24वा अध्याय 14 ते 28 वचन, 2 अध्याय 6 ते 13 वचन. जरी लोकांनी त्याच्याशी केलेला करार मोडला आहे, तरीसुद्धा अब्राहमशी केलेल्या कराराच्या संदर्भात देव विश्वासू आहे. लोकांना याची आठवण करून देण्यासाठी की परमेश्वर आपल्या कराराशी निष्ठावान आहे.
आणि तो न्यायाधीश किंवा राजा नाही. जर प्रत्येक पिढीमध्ये दुष्टाईने लढण्यासाठी देव कोणीतरी उभा करत असेल, उत्पत्ती 3 अध्याय 15 वचन, तर शास्त्यांची संख्या पिढीच्या संख्येइतकी असेल. विषय: बिघाड आणि सुटका. रूपरेषा. 1. शास्तेच्या अंतर्गत इस्रायलची परिस्थिती. 1 अध्याय 1 वचन ते 3 अध्याय 6 वचन. 2. इस्रायल लोकांचे शास्ते. 3 अध्याय 7 वचन ते 16वा अध्याय 31 वचन. 3. इस्रायल लोकांच्या पापशक्तीचे प्रदर्शन. 17वा अध्याय 1 वचन ते 21वा अध्याय 25 वचन.